यानंतर अशा आमदाराचं भाषण. आमदार साहेब म्हणतो की किती दिवस तकदीर माझं मला हुलकावणं देईल, किती दिवस तकदीर माझं मला हुलकावणं देईल, खरं सांगू दोस्त हो एक दिवस माझा येईल. किती दिवस तकदीर माझं मला हुलकावणं देईल, खरं सांगू दोस्त हो एक दिवस माझा येईल. त्या दिवशी असेल मी उंच उंच बसलेला, त्या दिवशी असेल मी उंच उंच बसलेला, अनेकांच्या काळजामध्ये अलगदपणे ठसलेला आमदार सन्माननीय बाबुरावजी कोहळीकर.
आई तुळजाभवानी, राजे छत्रपती शिवराय, आपले दैवत स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे.